हाय, आता वाजले आहे दुपारची एक. तर आज बनवणार आहेत आपण अळूवडी. अळूवडी बनवण्यासाठी चला आपण पहिल्यांदा किचनमध्ये जाऊया आणि मी तुम्हाला दाखवते त्यासाठी अळूवडी बनवण्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य. हे बघा, अळूवडी बनवण्यासाठी लागणारं साहित्य आपण इथे काढलेलं आहे. तर ही आहेत अळूची पानं. तर आपण त्यासाठी वाटण एक तयार करून घेणार आहोत अळूवडी बनवण्यासाठी. त्यासाठी लागणार आहे मिरची, चार पाच लसणाच्या पाकळ्या, थोडंसं सुकं खोबरं इथे घेतलेले आहेत मी, जिरे आणि इथे घेतलेले आहे मी कोथिंबीर. तर आपण ना हे सगळं ह्याचं वाटण तयार करून घेऊया. आणि हे बघा, मी तर वाटण तयार केलेलं आहे. आता हे वाटण आपण ना आता ह्याच्यामध्ये बेसन पीठ घ्यायचं आहे. ही आहे तो अळूची पानं, ही चांगली धुवून घ्यायची आहे. ही मी धुतलेली आहेत अगोदरच. आता इथे बघा मी घेतलेलं आहे बेसन पीठ. तर बेसन पीठमध्ये मीठ टाकणार आहे, ह्याच्यामध्ये थोडीशी हळद, हे वाटण तयार करून घेतलेलं आहे. ते वाटण आता मी ह्याच्यामध्ये घालत आहे आणि त्यामध्ये मी टाकत आहे सफेद तीळ. हे सफेद तीळ टाकल्यानंतर ना ना वड्या खूप सुंदर लागतात. आणि त्याच्यामध्ये आता मी घालणार आहे हे आहे मीठ, हे घालणार आहे चवीनुसार. तर हे आपण सगळं आता ह्याच्यामध्ये ना पाणी टाकून हे आपण सगळं मिक्स करून घेणार आहोत. बघा आता ही मी इथे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. जास्त आपल्याला पातळ पण नाही बनवायचं आणि जास्त जाडं पण नाही ठेवायचं, मीडियम असं हे आपल्याला बॅटर बनवायचं आहे. तर आता आपण घेऊया एक छोटीशी चाळण आणि एक टोप घेऊया, त्याच्यामध्ये पाणी घेऊया. आणि हे बघा, पाणी मी अगोदरच ह्याला गरम केलेलं आहे, म्हणजे गॅस माझा इथे चालूच आहे. तर हे आता पाण्याला आता वाफ आली आहे. तर आपण ह्याच्यामध्ये ना आपण ना ह्या चाळणीला ना तेल लावून घेऊया. कसं तेल लावलं ना की ही खाली आपली जे आपण जे बनवणार आहे अळूवडी ती आपली चिटकणार नाही. हे बघा, हे अशा पद्धतीने ठेवायचं आहे. तर आता मी आता इथे एक पान घेते. त्या पानाला ना मी थोडं थोडंसं पीठ लावते.
आता हे बघा, मी ते पीठ लावून घेतलेलं आहे. आता ह्याच्यावरती अजून एक आपल्याला हे असं एक उलटं ठेवायचं आहे पान, त्याला पण आपण वरती पीठ लावून घेऊया. हे बघा, मी असं ह्याचा रोल बनवून घेतलेला आहे आणि हे आता मी ठेवते आहे वाफ, ह्याला वाफ देणार आहे. मी ह्याला वाफ देणार आहे वीस पंचवीस मिनटं. तर हे आता ना आपण ही कमी गॅसवरती आपण हिला वाफ द्यायची आहे. तर ह्याला आता आपण झाकून ठेवूया. या अशा पद्धतीने मी झाकून ठेवलेली आहे. गॅस आपण हा एवढ्या स्लो ह्याच्यामध्ये ठेवायचा आहे, मीडियम गॅसवरती ह्याला आपण वाफवून घेणार आहोत वीस ते पंचवीस मिनटं. आपण ही अळूवडी वीस पंचवीस मिनटं शिजवून घेतलेली आहे. आता ही आपण काढलेली आहे. हिला आपण आता थंड करायला ठेवूया आणि नंतर ह्याला आपण ह्याचे काप करून आपण ह्याचे तेलामध्ये तळणार आहोत. आपण वड्या शिजवून घेतलेल्या आहे, ही वडी शिजवून घेतलेली आहे, त्याच्यात आपण काप पाडत आहोत. बघा, ही व्यवस्थित असे काप आलेले आहेत.
मटण जत्रा थाळी. वा, खूप मोठी थाळी आहे. काय काय यामध्ये?
तळण्यासाठी तेल तापलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण वड्या सोडूया.
मला थांबायला तरी सांग. हाय, हे झाले रेडी आळूवड्या. मी आता तुम्हाला खाऊन टेस्ट करून सांगते कसे झाल्यात. खूप छान झालाय आणि क्रिस्पी पण. तुम्ही हे रेसिपी ट्राय करा आणि कमेंट करा कशी झाली आहे. बाय.